सार्थ तुकाराम गाथा अभंग अठ्ठ्याण्णव. कन्या गोकरी कथेचा विकरा, कन्या गोकरी कथेचा विकरा, चांडाळ तो खरा तया नावे, चांडाळ तो खरा तया नावे. गुण अवगुण हे दोन्ही प्रमाण, गुण अवगुण हे दोन्ही प्रमाण, यातीसी कारण नाही देवा, यातीसी कारण नाही देवा. आशा बदन ए करू ते करीती, आशा बदन ए करू ते करीती, तुका म्हणे जाती नरकामधी, तुका म्हणे जाती नरकामधी. कन्या गोकरी कथेचा विकरा, चांडाळ तो खरा तया नावे. अर्थ, आशाबद्ध मनुष्याची स्थिती वर्णन करताना तुकाराम महाराज म्हणतात, आपली कन्या, गाय आणि हरिकथा याची जो विक्री करतो तो चांडाळ आहे असे समजावे. जो गुणी आहे तो देवाला प्रिय असतो आणि अवगुणी आहे तो देवाला अप्रिय असतो. तिथे जातीचे महत्त्व नसते. जी माणसे आशाबद्ध आहेत ती अनुचित गोष्टी करतात आणि शेवटी नरकात जातात. सार्थ तुकाराम गाथा अभंग नव्याण्णव. हरिहरा भेद नाही करू नये वाद, हरिहरा भेद नाही करू नये वाद, एक एकाचे हृदयी गोडी साखरेचे ठाई, एका एकाचे हृदयी गोडी साखरेच्या ठाई. भेद काशी नाड एक वेलांटीच आड, भेद काशी नाड एक वेलांटीचे आड, उजवे वाम भाग तुका म्हणे एकेची अंग, उजवे वाम भाग तुका म्हणे एकेची अंग. हरिहरा भेद नाही करू वाद, एक एकाचे हृदयी गोडी साखरेच्या ठाई. अर्थ, हरिहराचे एकत्व सांगताना महाराज म्हणतात, शिव आणि विष्णू यांच्यात भेद नाही, याबद्दल वाद करू नका. ज्याप्रमाणे साखरेत गोडी आहे, साखर व गोडी एकमेकात मिसळली आहे, त्याप्रमाणे शिव आणि विष्णू परस्परांच्या हृदयात आहेत. जर कोणी भेदच पाहायला असे ठरवले तर हर आणि हरी या दोन शब्दात फक्त वेलांटीचा फरक आहे. ज्यामध्ये डावे अंग आणि उजवे अंग मिसळून एक देह आहे, त्याप्रमाणे हे दोन्ही स्वरूपच एकच आहेत.
सार्थ तुकाराम गाथा अभंग शंभरावा. वक्त्या आधी मान गंध अक्षदा पूजन श्रोता यती झाला जाण तरी त्या नाही उचित. वक्त्या आधी मान गंध अक्षदा पूजन श्रोता यती झाला जाण तरी त्या नाही उचित. शिर सर्वांगा प्रमाण यथाविधी कर चरण. शिर सर्वांगा प्रमाण यथाविधी कर चरण. धर्माचे पाळन सकळी सत्य करावे. धर्माचे पाळन सकळी सत्य करावे. पट्टपुत्र सांभाळी पिता त्याची आज्ञा पाळी. पट्टपुत्र सांभाळी पिता त्याची आज्ञा पाळी. प्रमाण सकळी ती मर्यादा करावी. प्रमाण सकळी ती मर्यादा करावी. वरासणी पाषाण तो न मानावा सामान्य. वराणशी पाषाण तो न मानावा सामान्य. हेर उपकरणे सोनियाचे परिनीच. येणे हेर उपकरणे सोनिया परिनीच. सोनियाचा पैजन मुकुटमणी केला हीन. सोनियाचा पैंजण मुकुटमणी केला हीन. जयाचे कारण तया ठाई अहंकार. जयाचे कारण तया ठाई अलंकार. सेवका स्वामीसाठी मान त्याचे नाम त्याचे धन. सेवका स्वामीसाठी मान त्याचे नाम त्याचे धन. तुका म्हणे जाण तुम्हा संत यदार्थी. तुका म्हणे जाण तुम्ही संत यदार्थी. वक्त्या आधी मान गंध अक्षदा पूजन श्रोत्या यती झाला जाण तरी त्या नाही उचित. अर्थ. संतांची स्तुती करताना तुकाराम महाराज म्हणतात, परमार्थाचे निरूपण करणाऱ्यास गंध, फूल, अक्षदा इत्यादी पूजेचा जो मान आहे तो त्यास आधी केला पाहिजे. मग तो जरी गृहस्थ असला तरी, श्रोता संन्यासी असला तरी त्याला निरूपण करणाऱ्या वक्त्याच्या आधी पूजा घेण्याचा अधिकार नाही. ज्याप्रमाणे सर्वांगामध्ये मस्तक हे श्रेष्ठ आहे आणि कर चरण हे गौण आहेत, तरी आधी पूजा करण्याची करावी, चरणाची करावी व मग मस्तकाचे फूल वाहावेत असा क्रम असतो. त्या धर्माचे पालन सर्वांनी करावे. मुलगा बापापेक्षा लहान असला तरी मुलगा जर राज्यावर बसला असला तर मुलाच्या आज्ञेने लोकांनी वागले पाहिजे आणि पित्यानेही वागले पाहिजे. श्रेष्ठांना जी गोष्ट मान्य असते त्या मर्यादेने लोकांनी वागावे. देवाची पाषाण मूर्ती असते, ती देव्हाऱ्यात ठेवली पाहिजे आणि सोन्याची उपकरणे केलेली असली तरी ती देवाच्या खाली ठेवली पाहिजेत. एका राजाने सोन्याचा तोडा केला आणि मस्तकावर घालण्याचा मुकुटमणी काचेचा केला. आता त्या सोन्याच्या तोड्यापेक्षा तो मुकुटमणी कमी किमतीचा आहे, तरी तोडा मस्तकावर घालता येणार नाही व मणी पैंजणात घालता येणार नाही. अर्थात जिथला अलंकार तिथेच घातला पाहिजे. सेवकाचा मान स्वामीच्या नावामुळे होतो. स्वामीचे नाव हेच त्याचे धन. अमान्या अमक्याचा नोकर अशीच त्याची ओळख असते. त्याप्रमाणे अहो संतजनहो, तुम्ही तसेच स्वामी आहात आणि मी तुमचा सेवक आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा. घरी रांड पोरे मरती उपवाशी, सांगे लोकापाशी थोरपण. घरी रांड पोरे मरती उपवाशी, सांगे लोकापा थोरपण. येऊनिया घरा दाखवावे काय, काळतोंडा जाय चुकवोनी. येऊनिया घरा दाखवावे काय, काळतोंडा जाय चुकवो चुकवोनी. तुका म्हणे आम्ही जाणो त्या प्रमाणा, ठकावे हे जन तैसे नव्हे. तुका म्हणे आम्ही जाणो त्या प्रमाण, ठकावे हे जन तैसे नव्हे. घरी रांड पोरे मरती उपवाशी, सांगे लोकापासी थोरपण. तुकाराम महाराज खोटा आव आणण्याबद्दल म्हणतात, घरामध्ये बायका पोरे उपाशी मरतात अशी खरी परिस्थिती असून एक मनुष्य लोकांमध्ये मी मोठा श्रीमंत आहे अशा गप्पा मारतो. ज्या मनुष्याजवळ त्याने थापा मारल्या होत्या त्या माणसाने त्याला अचानक आपल्या गावामध्ये पाहिले तेव्हा त्याच्या मनात आले की हा मनुष्य भेटल्यास म्हणेल, चला ना आमच्या घरी, तुमचा वाडा कसा आहे हे पाहू द्या. तर त्याला घरी नेऊन काय दाखवावे म्हणून तो काळतोंड्या त्याला न भेटता चुकून जातो. आम्ही अशी लफंग्याची लफंगेगिरी जाणतो, पण देवा अशा प्रकारे लोकांना फसवण्यापैकी आम्ही न न व्हावे. तुकाराम महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.